हा रोड आता आत्ताच बनवला आहे म्हणताय, जस्ट मागच्या वर्षी. हे घे, तुझं नाव?
दीपिका.
<laughs> दीपिका लाजून राहिली. पाहताय ना, हा कुत्राच हो का मा कोल्हा होय? <laughs> पुन्हा अडगवला. तर नमस्कार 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 मित्रमंडळी. तर इथं पहा आपली झाली आहे हिमालयन पूर्णपणे लोडेड, म्हणजे समोरची फ्रेम बॅग लावली आहे, टँक बॅग झाली, मागची एक मोठी बॅग लागली. याच्यामध्ये बहुत जास्तवाला सामान आहे, ते मी तुम्हाला समोरच सांगतो का याच्यात का का टाकलं आहे आपण आज आणि आपण जात कुठं आहो. तर चला जास्त टाइमपास न करता घरून निघू. घरच्या पार्किंगमधूनच आपण आज व्हिडिओची सुरुवात केली आहे. सो चला. तर हॅलो जी, तुमचा भाऊ झाला इथं पूर्णपणे तयार. आज आपण चाललो मित्रांनो कळसुबाईला. कळसुबाई, त्याच्यानंतर त्याच्या साईडच्या आजूबाजूचे जितके पण काही सुंदर सुंदरवाल्या जागा असतील, म्हणजे समजा bhandardara आहे, त्याच्यानंतर sandhan valley आहे, त्याच्यानंतर कळसुबाई आहे, त्याच्यानंतर अजून मे बी माहीत नाही का का भेटणार आहे त्या एरियामध्ये. तर मी तर बहुत जास्त मला एक्सायटेड आहोत. इथं आपले जे सूर्यदेवता जी निघले आहे बाहेर, तर नमस्कार सूर्यदेवता, लक्ष सुद्धा आमच्या आजच्या राईडवर. तर मस्त मजा आली पाहिजे आजच्या राईडवर. आणि बस चला मग आता पाहू. बहुत दिवसापासून म्हणजे कितीतरी महिन्यापासून आहे ना मी प्लॅन करत होतो का यार एकदा आपल्याला कळसुबाई कळसुबाईच्या त्यावाल्या एरियात जाऊन तिकडचा एरिया पूर्णपणे कव्हर करायचा आहे बा. तर मी पण पाहतो, तुम्हाला पण दाखवतो निसर्गाचे सुंदर सुंदर वाले नजारे. सो बनून राहा या पूर्ण आपल्या अख्ख्या जर्नीमध्ये. मे बी होऊ शकते का या व्हिडिओचे आपण तीन पार्ट करू, म्हणजेच की कळसुबाईचा वेगळा, भंडारदराचा वेगळा, संदनचा वेगळा. त्याच्यानंतर जर पॉसिबल झाला तर रतनगडला पण जाऊ, रतनगडचा पण एक स्पेशल व्हिडिओ बनवू. आणि पाहू आता कसं होणार आहे. बहुत जास्त वाला खुशी तर होत आहे ना. थंडी जर सांगू तर आत्ता दाखवत आहे बावीस डिग्री आणि मे बी ह्या बावीस डिग्री आहे बाईकचं टेम्परेचर. तर पाहू आता, पण थंडी तर आहे चांगली, सतरा अठरा डिग्री सकाळी सकाळी दाखवत होतो. फटाक्या. आणि सूर्य पाहूनच मजा येऊन राहिली अरे, एकदम जबरदस्त, एकदम असा ना टिपका असा टिंबा असा दिसून राहिला, एकदम ऑरेंज ऑरेंज वाला, जबरदस्त. आणि इथं का झालं सकाळी सकाळी का पराक्रम का देऊन राहिले हे लोक? आता कसा करावे, सकाळी सकाळी ट्रॅफिक जाम करून ठेवली आहे. आणि समोर मित्रांनो रोडवर पा फॉग किती येऊन आहे, ते धुकं आहे काय अरे का म्हणते यार माहित नाही यार, दव बिंदू. <laughs> आमच्याकडे तर ओस म्हटलं जाते, ओस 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 दिसत आहे पूर्ण, जबरदस्त. तर पहा आपली जी आजची राईड होणार आहे ऑलमोस्ट एकशे सत्तर किलोमीटर इथून दाखवत आहे bhandardara, म्हणजे असं समजा दोनशे किलोमीटर जायचं आहे आणि दोनशे किलोमीटर रिटर्न यायचं आहे. आणि जर समजा किडा जर धावला आपल्या अंदरचा थोडाफार तर अजून इकडे तिकडेच्या एरियात जाऊ आपण आणि पाहू.
तर फायनली मित्रांनो आता लागलो आपण चाकणमध्ये. म्हणजे चाकण अजून आहे दहा किलोमीटर, पण यार हा जो रोड आहे ना, असं वाटतं या रोडवर गाडी चालवून असं वाटतं की आपण बिहारमध्ये बाईक राईड करत आहोत. कोणी कसंही मधात, कोणी कसंही मधात येते यार, काही लोकांना लेनदेनच नाही. आणि ठोकली गाडी तर त्याच्यातही गलती कोणाची, आपली बाईकवाल्याची. तर थोडंसं सांभाळून जावं लागते रे चाकणपर्यंत. चाकणनंतर मग एकदम चिकना चोपडा लंबा चवडावाला रोड आहे, तर मग काय तेवढा राईडमध्ये प्रॉब्लेम होत नाही. पण हे थोडंसं टफ आहे रे एकदम सकाळी सकाळी. आणि पहा घरून साडेसात वाजता निघलो ना, आता वाजत आहे पावणे नऊ. तो विचार केला की ती बेकारवाली ट्रॅफिक असणार आज, आणि आपण वर्किंग डे मध्ये चाललो होतो अजून जास्त ट्रॅफिक राहते यार आज. बा जसं चाकणमधून निघलो आपण तर मग इथून चालू होते असा सहीवाला फोर लेन वाला रोड. आता हा सहा लेन काही दूरपर्यंत आहे, नंतरच मग फोर लेन चालू होईल. आणि ओव्हरऑल मस्त वाला रोड आहे हा. आणि इथून आता आपली गाडी आपण स्पीडअप करू शकतो. आणि सूर्यदेवताजी बा किती मस्त चमकून राहिले आहे एकदम, गुलाबी थंडीवाला नाही का, गुलाबी गरमी देऊन राहिले एकदम. <laughs> मजा येत आहे. ए झाकण झुल्या रे झुल्या रे झाकण झुल्या रे. पटकनच थांबून आपल्याला कुठेतरी नाश्ता आणि चहा प्यायला लागन, म्हणजे नाश्ता करावा लागन आणि चहा प्यायला लागन. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे आपलं. तर कारण की आता मस्त लागत आहे थंडी यार, तर थंडीपासून थोडासा सुटकारा पाहण्यासाठी, काय म्हणते त्याला, सं थंडीपासून थोडासा सुटकारा पाहण्यासाठी नाही, पाहण्यासाठी, सुटकारा भेटण्यासाठी आपण आता मस्तपैकी एक गरमवाला चहा पिऊ आणि करू काहीतरी मस्त गरम गरम नाश्ता. मित्रांनो चाकण तर चाकण आणि झाकण झुल्या या नारायण गावातही अशी ट्रॉफिक भेटली आहे सकाळी सकाळी. काय व्हायचं यार, लाल परीपाय ट्रॅफिक होता. या परी लोकांपायी असा ट्रॅफिक राहते ना यार, बेकारवाला. अरे वा, इथं आपले काही सायकल रायडर लोक भेटले आहे, सायकलिस्ट लोक, जबरदस्त. लहानपणी आम्ही चालवत होतो यार सायकल, बहुत भयानक, चाळीस चाळीस पन्नास पन्नास किलोमीटर ते मॉर्निंग राईड करून येत होतो आम्ही सायकलना. तर तेव्हा असे काही म्हणजे गावाकडे जेव्हा आपण चालवतो ना तर असं काही गिअर वेअर आपल्याकडे राहत नाही, हेल्मेट म्हणा काय हे जे पॅन्ट वॅन्ट रायडिंग पॅन्ट यांचा, तर आपण तेच आपला हाफ पॅन्ट घालून हाफ टी शर्ट <laughs> फ्लॅश मारत मारत थोडासा मटकत मटकत लोकांकडे पाहत पाहत मस्त चाळीस पन्नास किलोमीटर निघून जात होते. तीन चार मित्र राहत होते सोबत. कोणी रेंजर सायकल घेऊन, अशी मॅकवन तर सगळ्यांकडे नव्हती आमच्या कोणाचकडं रेंजर सायकल, कोणाकडे ते लेडीज सायकल, तसं सायकल घेऊन आम्ही चाळीस चाळीस पन्नास पन्नास किलोमीटर जाऊन येत होतो. तर होते यार तेही काही दिवस होते वेगळेच. आणि त्याच्यानंतर आपल्या जीवनात आली आता आपली लाडाची लाडूबाई हिमाली, <laughs> आपली बायको. <laughs> बायको म्हणजे हो यार, बायकोच म्हणता येईल यार. बायकोचा बायकोपेक्षा जास्त खर्चाचा इजा आहे. आता इथून एक लेफ्ट टर्न आहे ओतूरसाठी. आपण ना ओतूरवाल्या रोडवरून चाललो आहोत. म्हणजे आता हा नारायणगावातून एक लेफ्ट टर्न घेतला का मग समोर जाऊन आपण एक राईट टर्न घेऊ ओतूरसाठी. एक रस्ता जो आहे तो इकडे जाते शिवनेरी जुन्नर जीवधन साईडला, आणि इथून जर आपण राईट टर्न जर घेतला तर मग आपण इकडे जाऊन पोहोचतो हरिश्चंद्रगड, कोकणकडा, सांधन व्हॅली, कळसुबाई आणि खूप साऱ्या सुंदर सुंदर निसर्गामध्ये. तर चला मग आता पाहू हा रोड आपला कसा होणार आहे आता. तर मित्रांनो आपण रोडवर याच्यासाठी थांबलो आहोत का त्याच्या मागे एक रिझन आहे. पहा इथे तुम्हाला दिसत असणार समोरच नारळाचे झाडं, नारळाचे आहे का ताडाचे माहीत नाही आहे, मे बी ताडाचे झाड आहे. मधात रोड आहे, लेफ्ट साईडला आहे गन्न्याची शेती, इथं काहीतरी लावलं आहे. आणि त्याच्या लेफ्ट साईडमध्ये आहे इथं झेंडूचे फुलं. तर बापरे किती मोठं आहे पहा, इथून पासून स्टार्ट होत आहे तर एंडिंग पर्यंत बहुतच जबरदस्त मस्त वाटत आहे. आता फुलं थोडेसे छोटे छोटे आहे पण आंखों को सुकून मिल गया देख के, मस्त. मला वाटलं होतं का फक्त त्या आपला जो सातारा साईड आहे, सातारा साईडमध्ये राहते झेंडूच्या फुलाची शेती, पण इकडेही होती यार. तर ठीक आहे, आज नवीन गोष्ट माहीत झाली का सगळ्या साईडमध्ये झेंडूचे जे फुलं आहे, सगळ्या साईडमध्ये झेंडूचे जे फुलं आहे ते लावले जातात बा. जबरो ते सगळं तर ठीक आहे. आपण काल टाकलं होतं पाचशेचं पेट्रोल आणि काटा आलाय पूर्ण लालचा आहे खाली, तर एकदा मला वाटतं पेट्रोल वेट्रोल टाकून घ्यायला पाहिजे, कारण की त्या साईडमध्ये जिथे जाऊ ना कडसुबाई उडसुबाई तो पूर्ण आउटसाईड एरिया आहे. तर मला वाटत का तिकडं काही आपल्याला पेट्रोल पाणी भेटणार आहे. इथं आहे तर इथं भकणं टाकून घेऊ, म्हणजेच पूर्ण आपण टंकी वंकी फुल करून घेऊ. फुल फुल सेट करा ना. अच्छा सेट नाही मला वाटतं, फुल करा, सॉरी. टाका टाका.
झिरो का पाहिजे.
हां हां. वेल तर मित्रांनो आत्ता आपण पोहोचलो ओतूरपासून एक पंधरा ते वीस किलोमीटर समोर आणि जस्ट काही खाण्यासाठी आपण थांबलो आहोत इथं. जस्ट काही खाऊ. आणि <clears throat> काकूच्या दुकानात काही नाश्ता वगैरे नव्हता, तर मग अंडा भुर्जी आणि चपाती मागवली आहे, तर ते खाऊ आणि मग जाऊ समोर. नाही यार केसाचा हाल पा पूर्ण असा खराब होऊन गेला हेल्मेटच्या आतमध्ये ना. ते एक तर बालाक्लेवा वगैरे काही लावलं नव्हतं आपण, त्याच्यामुळे एकदम कसं का लागत आहे.
वेल तर इथं झाला मित्रांनो आपलं पद्धतशीरपणे पोट भरून तीन चपात्या खाल्ल्या. मस्त एक प्लेट अंडा भुर्जी आली होती आणि काकूंनी मस्त बनवली होती. <laughs> काय नाव काकू तुमचं?
उज्ज्वला गौतम रोकडे.
ओके, आणि ही कुठली जागा आहे?
ही कोतुळबोरी आहे.
कोतुबोरी.
कोतुळबोरी हा.
अच्छा ओके ठीक आहे. तर चला मग आता झाला पोट वोट भरलं, आपण निघू समोर, कारण की आपण ऑलरेडी म्हणजे आता दहा वाजले आहे. तर आता भंडारदऱ्यात जाऊन आपल्याला पहिलं स्टे करायचा आहे. आणि इथंच मागं आहे काकूंचं हॉटेल, हॉटेल गारवा म्हणून. तर या जागेवर जर समजा तुम्ही कळसुबाईकडे जर जात असणार तर या जागेवर थांबा, हॉटेल गारवा कोल्ड्रिंक्स म्हणून आहे. तर काकूंच्या दुकानात नाश्ता मस्त होता आणि टेस्ट एकदम भारी होती, तर येताना तुम्ही इथं थांबू शकता. वेल तर मित्रांनो मस्तपैकी झाला आतलं जेवण वण आपलं पद्धतशीरपणे जेवण म्हणजे नाश्ता मारला. आणि जस्ट तिथं काकूच्या हॉटेलमध्ये आहे ना न्यूज चालू होती की कोकण साईडमध्ये आता पाऊस वाऊस येणार आहे बा म्हणून. आणि इथं पहा बुंदाबुंदी चालू झाली आहे, म्हणजे कोकण कुठं राहिला ना अहमदनगर नाशिक कुठं राहिला, आणि इथंच बारीक बारीक पाऊस पडणं चालू झाला. वायजर वायजर दिसत असणार मे बी एकदम छोटे छोटे बुंदे. आणि आता जस्ट नाश्ता वास्ता झाला आपला, तर मस्त अशी शरीरात एनर्जी आली आहे. कशी आली दाखवू का? <laughs> अरे भुंबरो भुंबरो श्याम रंग भुंबरो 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 श्याम रंग भुंबरो आई है किसी गलिया से ओ ओ तुम. <laughs> सेल्फ एंटरटेनमेंट. <laughs> बैठे बैठे कुछ करे करना है क्या काम. आणि मग हे भुंबरो भुंबरो म्हणून मस्त वाला डान्स. मित्रांनो एक असा रोड भेटला इथं भंडारदऱ्याच्या जस्ट वीस पंचवीस किलोमीटर पहिले. म्हणजे पहा एवढा मस्त लिनिंगसाठी रोड बनलाय ना हा, बहुत जबरदस्त. जर तुम्ही लोक बायकर्स असणार ना तर हा रोड भाऊ फक्त तुमच्यासाठी आहे. जर तुमच्याकडे समजा कोणती स्पोर्ट बाईक असाल, मस्त असा झोकाव झाकाव झोपव झापव करून तुम्ही येऊ शकता. तर अशा टाईपचा हा रोड आहे, पद्धतशीरपणे या इथं तुम्ही बाईक राईड करू शकता. बहुत जबरदस्त मला हा रोड वाटला आतापर्यंतचा आता. आणि इकडं आलाय मित्रांनो एक निळा पाणीवाला झील, मस्त एक बदक नाही कोणता तरी पक्षी आहे <laughs> मस्त पोहत आहे तिथं जबरदस्त. हा दिसला हा छोटासा बिलकुल हा वाला. <laughs> अरे इथं आहे वाटते दोन तीन, इथं दोन आहे, तिथं एक आहे. सही सही, पूर्ण निळं निळं पाणी आहे यार, मस्त जबरदस्त.
आणि दिसताय डोंगर धुक्यात हरवलेले पूर्ण. <laughs> मस्तच. तर या जागेवर आपल्याला चार धुरंधर दिसले आहे. या धुरंधर लोकांसोबतच एकदा बोलून घेऊ, का म्हणते पाहू. बाई हे bhandardara समोर आहे ना एकदम? स- किती दूर आहे अजून? अच्छा, चौबल सीट मस्त चालले हा. <laughs> बिचारा त्या गाडीचा पुरा जीव काढून टाकलाय. मायच्या गावात हा कुत्रा हो का वाघ होय? ये ये, ये इकडे. मित्रांनो वाघ पा वाघ. <laughs> ये इकडे. का दिसलं त्याला तिकडे पाहताय? मस्त कलर केलं बापू तुझ्या अंगावर तर. <laughs> ये येतय ना आणि पाहताय ना. हा कुत्राच हो का मा- कोल्हा होय? <laughs> असा पेंट कोण करते यार भयानक. <laughs> वेल तर आत्ता आपण मित्रांनो एंटर होतो कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्यामध्ये. इथं बोर्डही होता. थांबताव ना का दादा, एक एंट्री करा. एम एच बारा यू पी. वेल तर पहा मित्रांनो, अशी आपल्याला एक स- पावती भेटली आहे. इथं आपलं नाव आहे, कुठून आलो ते, नंबर, गाडीचा नंबर, तारीख, सगळं काही, टाईम टाकला आहे. आणि एका व्यक्तीचे इथं तीस रुपये घेतात आणि जर बाईक असेल तर पंचवीस रुपये, असं टोटल फिफ्टी फाय रुपीज आपण आत्ता तिथं दिले. आणि इथं असं काय एक चेकपोस्ट आहे. चल, वाघ तर नाही दिसला, बिबट्यात नाही दिसला, इथं बकऱ्या दिसल्या. मॅ. <laughs> पण तो कुत्रा पाहून मला बहुत हसा येत यार. आता कुत्र्याला कोण असा पेंट विंट मारून देते यार वाघाच्या कलरचा? हा ठीक आहे, त्याचा कलर थोडासा उतरून गेला आता, पण जेव्हा पेंट मारून दिला असेल तेव्हा प्रॉपर त्या लोकांना पेंट करून दिला असेल, ब्लॅक आणि पिवळावाला. मित्रांनो इथून आपल्याला का दिसलाय माहिती आहे का रोडवरून आपला डेस्टिनेशन? मे बी थांबा, कॅमेऱ्यात तर झूम होईल नाही, मोबाईलच्या कॅमेऱ्यातून आता झूम करून पाहावं लागेल आपल्याला. डोळ्यावर एकदम यार सूर्यप्रकाश येत आहे. एवढा झूम बहुत आहे, पूर्ण मोबाईलचा कॅमेरा फाटफूट झाला आपल्या. <laughs> मित्रांनो हे जंगल पाहताय का तुम्ही? आत्ता मला फील होत आहे, आत्ता मला वाटणं चालू झालं आहे का मी अभयारण्यामध्ये आलो आहे बा म्हणून. एवढं घनदाट जंगल तर नाही पाहायला भेटलं यार कुठंच.
एवढा सही यार. विचार करा, इथून आम्ही रात्री आलो होतो अकरा बारा वाजता, कसं वाटलं असं. आणि त्या डिस्कवर ना जिथं लाईट नव्हता गाडीचा आपला बिलकुलच. चायला बिबट्या उपट्याचं नाही इकडं. <laughs> आत्ता आपण पोहोचलो आहो भंडारदरा टूर्स अँड टुरिझममध्ये. इथंच आपण कॉटेज बुक केला आहे आज, म्हणजे आज इथंच आपण रिसॉर्ट बुक केला आहे. तर चला मग पाहू इथं. बापरे, बहुत सारं काही सजवून धजवून आहे इथं तर सगळं काही. आता इथला आपला एक्सपिरियन्स कसा राहणार आहे, कसा होणार आहे, पद्धतशीरपणे सगळं काही चेक करू. सो चला. वेल तर मित्रांनो, पुण्यापासून टोटल एकशे सत्तर ते एकशे ऐंशी किलोमीटरची बाईक राईड करून आपण येऊन पोचलो या जागेवर, म्हणजेच की भंडारदरा टूर्स अँड टुरिझम या रिसॉर्टमध्ये. ठीक आहे, इथं एकदम बेस्टवाला कॅम्पिंग साईट आहे, लेक आहे समोरच, ते पण मी दाखवतो तुम्हाला. तर चिकन खाऊ आणि नंतर दाखवतो मी तुम्हाला समोरची जागा, म्हणजेच की हा रिसॉर्ट प्लस आजूबाजूला खूप साऱ्या प्लेसेस आहेत फिरण्यासारख्या, ते पण आपण कवर करू. आणि चला मग. जस्ट मित्रांनो आपलं जेवण झालं आणि प्रॉपर्टी आपण करू सायंकाळी शूट, कारण की एवढा उन्हात तेवढं काय दिसणार आहे नाही. ठीक आहे, तर आजूबाजूला अजून बहुत सुंदर सुंदरवाल्या जागा आहे, त्या जागेवर जाऊन पहिले आपण पाहून येऊ का कसं होणार आहे. आणि भाऊ चाहो कोणताही म्हणा, कोणताही सिम कार्ड राहो, कोणत्या सिम कार्डला नेटवर्क नाही. बी एस एन एलचं नेटवर्क गेल्या तीन दिवसापासून इथं नाही आहे असं ते सांगत आहेत सगळे लोक. तर इथं काही दोन पॉईंट्स आहेत, एक कोकणकडा म्हणून आहे आणि एक सनसेट पॉईंट आहे. सनसेट पॉईंटला तर आपण ऑब्व्हियसली सायंकाळी जाऊ सनसेटच्या टायमात, पण त्याच्या पहिले आपण हे दोन पॉईंट कव्हर करून येऊ. दोन पॉईंटपैकी एक पॉईंट आहे कोकणकडा आणि एक जो आहे तो मी तुम्हाला त्या जागेवरच नेऊन दाखवतो, कारण की मला स्वतःलाच तिथलं नाव माहीत नाही. वेल तर मित्रांनो, आत्ता आपण येऊन पोचलो कोकणकड्यावर. नाही म्हणजे हा हरिश्चंद्रगडाचा कोकणकडा नाही, हा भंडारदऱ्यातला कोकणकडा आहे. तर इथून असा काही व्ह्यू आहे, मी तुम्हाला एकदा व्ह्यू दाखवतो इथला. पहा, इथून हा कोकणकडा आहे आणि इथं खालीच आपल्याला एक डॅम दिसत आहे. त्या डॅमचे आत्ता सध्या दरवाजे बंद आहे, कारण की पाण्याचा लेवल बहुत जास्त कमी आहे. जर समजा खाली जाता आला तिकडून कुठून तरी जर रोड बोर असेल तर तिकडून जाऊ आपण, अदरवाईज मग इकडूनच एन्जॉय करू. सूर्य जस्ट आता एक दोन तासात मावळण्यावर आला. इथं आहे कुठंतरी, कुठं आहे का सगळं पांढरा पांढरा दिसतंय का हो का असा का. तर चला ठीक आहे, हा होता इथला कोकणकडा. आणि जर समजा तुम्ही भंडारदऱ्यात आले, या साईडमध्ये जर तुम्ही आले तर तुम्हाला कुठंच आहे ना नेटवर्क नाही भेटणार आहे. तर फक्त हा एक कोकणकडा हा वाला एक पॉईंट आणि त्याच्यानंतर सनसेट पॉईंट म्हणून आहे त्या जागेवर, या दोन जागेवरच आपल्याला फक्त नेटवर्क पाहायला भेटते. तर मी आता इथं जस्ट पोहोचलो, ते इथं पटापट आता आपण काय करू, मस्तपैकी कॉल करू घरी वरी पोचलो म्हणून सांगायला लागेल ना, थोडं नवल पादा लागेल का नाही. <laughs> तर चला मग, आणि मी इथून जस्ट निघतो आणि मग तुम्हाला भेटतो मी नेक्स्टवाल्या समोरच्या एका सुंदरशा लोकेशनवर. मित्रांनो पहा, ज्या जागेवर आपल्याला आता जायचं आहे, आपला नेक्स्टवाला जो डेस्टिनेशन आहे, हे वाली एक कमान लक्षात ठेवा, भंडारदराच्या थोडासा पहिले ग्राम परिस्थिती विकास समिती लव्हाडवाडी. ठीक आहे, लव्हाडवाडी हा शब्द लक्षात ठेवा किंवा हा बोर्ड लक्षात ठेवा. आणि इथूनच आता आपल्याला समोर जायचं आहे. यार थोडासा कन्फ्युजिंग होतं यार, ते समजतच नव्हतं, गावाचं नावच लक्षात येत नव्हतं माझ्या. तर ठीक आहे, जसं तसं आपण चाललो इकडं. आणि याच्या बाजूमध्येच माहिती आहे का मित्रांनो, सांधन व्हॅली आहे. म्हणजे या एरियात आहे ना एवढ्या साऱ्या जागा आहे, एवढ्या साऱ्या जागा का खतरनाक का सांगू आता. अरे बहुत काही फिरण्यासारखं आहे इथं. जर पावसाळ्यात आले या जागेवर असं समजा स्वर्गात आले. पहा, जिथं आपण रिसॉर्टमध्ये थांबलो त्याच्या समोरच हे आहे अलंग मदन कुलंग, हे असे तीन किल्ले. त्याच्यानंतर या एरियात कळसुबाई आहे, सांधन व्हॅली आहे, bhandardara आहे, एवढा मोठा वाईल्ड लाईफ सेंचुरी आहे, म्हणजे बहुत साऱ्या जागा आहे. आणि इथं हा डॅम आहे, डॅम म्हणता येईल की लेक म्हणता येईल माहीत नाही, नावच लक्षात येत नाही, काय नाव आहे माहीत नाही याचं. ओ हो, त्या रोडवर आपण पोहोचलो मित्रांनो, जिथून हा एक रोड आहे आणि दोन्ही साईडमध्ये याच्या आहे पूर्ण पाणीच पाणी. तर कमी जबरदस्त ना, वा इथं तर थांबायला पाहिजे यार. आणि थांबून पद्धतशीरपणे फोटो व्हिडिओ व्हिडिओ फोटो असे आपण दोन्ही गोष्टी करू आणि फुल इथं करू टाइमपास, कारण दुसरं तर काही कामधंदा आपल्याकडे आहे ना आता. वेल तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहो या एका जागेवर जिथं दोन्ही साईडमध्ये पाणी आहे आणि मधात रोड आहे. आणि इथं गावचे जे लोक आहेत ते मच्छा पकडून राहिले आहे एकदम लोकल पद्धतीनं. आणि इथं एक मच्छी पकडली आहे बघा. हे कोणती मच्छी, कोणती आहे? चिलापी. अच्छा, एवढ्या साईजची आहे. <laughs> तर चला पाहू आता मच्छा कशा पकडता येईल, आपण हे पकडून पाहू. <laughs> चारायला काय मग याला भात टाकता का? अच्छा. फिरता फिरता आपल्याकडे दुसरे काही कामधंदे तर आहे नाही, तर आपल्या भाऊ लोकांसोबत इथं बसलो, मच्छा पकडतात कसं ते पाहत. <laughs> तर दादा इथं सांगत आहेत की या तलावाच्या खाली त्यांची शेती गेली आहे म्हणून. तर मग शासनाने काय दिलं की नाही तुम्हाला?
आता दिलेले लय पूर्वीच गेले ना,
हा का?
वाडवडिलांचेच याच्यात सांगता येणार ना.
हम्म. <laughs> ते पण आहे. एकदम शांत प्लेस आहे मित्रांनो. जर तुम्हाला समजा मोबाईल पासून जर दूर राहायचं असेल ना तर या जागेवर या. आणि पावसाळ्यात जर आपण समजा या जागेवर आलो, या जागेची सुंदरता काही नेक्स्ट लेवलची राहते. तर इथं मासेमारीसाठी एक भाऊ आहे जो नवीन आत्ता शिकत आहे, ठीक आहे. हा मगांपासून फेकत आहे, पण याच्याकडून काहीतरी एक कांड होत आहे. तो कोणता कांड होत आहे आता आपण पाहू. ठीक आहे. पुन्हा अडगवला. चौथा वेळ अटेम्प्ट होता भाऊचा, पण हा इथंच मगांपासून अटकवून राहिला, माहित नाही याच्या धागाच इथं गुत्ताडत आहे. तर भाऊ इथं भात टाकून काही मच्छा भेटत नाही, तर भाऊनं आणल्या डायरेक्ट शेतात जाऊन गांडूळ. तर हा राहिला भाऊ. आता का पराक्रम गाजवणार आहे भाऊ, आता पाहू इथं थोड्या वेळ बसून. दोन तासापासून बसून इथून आपल्याला एकही मच्छी नाही भेटली. आता गांडूळ टाकल्यावर पाहू भेटते का नाही भेटते. भाऊनं जे मेहनत केली आहे तेवढ्या दूर जाऊन गांडूळ आणला, तर भाऊनं एक काहीतरी फसवलंही आहे याच्यात. का आलं भाऊ? अरे बापरे. थांबा थांबा थांबा, तिला खेचू नका आत्ताच, खेळू द्या खेळू द्या तिला, थोडं थकू द्या.
वडा वडा वडा.
भाऊनं फायनली एक मच्छी पकडली आहे. जबरदस्त. <laughs> दोन तासानंतर एक मच्छी भेटली. अरे थांब फटाके.
आणि या जो भात मोठा वाट.
तर फायनली इथं मित्रांनो दोन तासात आपण पकडल्या दोन मच्छ्या, ते गांडूळ आणल्यानंतर. तर बहुत वेळ बसलो यार, म्हणलं एक तरी मच्छी भेटन, एक तरी मच्छी भेटन, तर फायनली भेटली. आणि हा तुम्ही रोड पहा आता, बापरे पूर्ण विहीरच याच्यात डुबली आहे. इथं ॲक्च्युली पहिले गावकरी लोकांची शेती होती, नंतर मग हे पूर्ण पाण्यामुळे आहे ना भरून गेलं. आणि हा रोड आता आत्ताच बनवला आहे म्हणताय जस्ट मागच्या वर्षी. तर एकदम निसर्गरम्य रोड आहे यार हा, एकदम दोन साईडमध्ये पाणी आणि मधातून रोड. इथं काय बच्चू लोक चालले आहे, बच्चू लोक चॉकलेट खातात का विचारू. चॉकलेट खायचं का? <laughs> हे का?
हे घे, काय नाव तुझं? श्रेयशा. तुझं? तुझं? दुर्गा. हे घे, तुझं काय नाव? नाव सांग. नाव? <laughs> हे घे, तुझं नाव?
दीपिका.
<laughs> दीपिका लाजून राहिली. तुम्ही कुठच्या आहे गावचेच? शाळेत जाता की नाही? अच्छा ठीक आहे, चला बाय बाय म्हणा. <laughs> चला बाय बाय. <laughs> मस्त होते लहान लहानचे पोरं, मस्त वाली स्माईल दिली यार. आपला दिवस सफल झाला त्यांची स्माईल पाहून, मजाच आली. तर इथून पटकन निघू मित्रांनो, आपल्याला अजून कमीत कमी दहा किलोमीटर जायचं आहे सनसेट पॉईंटवर. म्हणजेच की आपण जे मगाशी कोकणकड्याला गेलो होतो, कोकणकड्याच्या समोर अजून मे बी ना दोन तीन चार किलोमीटर आहे, तर तिथं जाऊ. आणि तिथं एक तर नेटवर्क पण येते म्हणताय. बकरीच इन the house मित्रांनो. मॅ मॅ बहीण, अ बहीण, आपली छोटी बहीण <laughs> बकरी. थोडं समोर आल्यानंतर मित्रांनो आपण आलो आहो सनसेट पॉईंटला. तर आता इथून पाहू सनसेट कसा दिसते यार.